नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. छत्रपती संभाजीनगर एक हजार तीनशे ते तीन हजार पाचशे पन्नास, सरासरी दोन हजार चारशे पंचवीस. मुंबई तीनशे ते तीन हजार, सरासरी एक हजार सहाशे पन्नास. जुन्नर नारायणगाव एक हजार ते पाच हजार शंभर, सरासरी तीन हजार पाचशे. कराड एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी तीन हजार दोनशे. सोलापूर एक हजार ते पाच हजार, सरासरी दोन हजार पन्नास. बारामती दोन हजार ते सहा हजार, सरासरी चार हजार पाचशे. लासलगाव एक हजार ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार तीनशे एक्कावन्न. लासलगाव निफाड एक हजार सहाशे एक ते तीन हजार एकशे पन्नास, सरासरी दोन हजार शंभर. मनमाड पाचशे ते दोन हजार सहाशे एक, सरासरी एक हजार सातशे. सांगली एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार पाचशे. पुणे एक हजार सहाशे ते सहा हजार, सरासरी तीन हजार सहाशे. पिंपळगाव बसवंत एक हजार पाचशे ते तीन हजार चारशे दोन, सरासरी दोन हजार चारशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.